नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, काय ॲडमिशनच्या निमित्तानं मी आज रात काल रात्री भोपाळला निघालेलो होतो आणि ऑन the way असतानाच एक महत्त्वाचा महत्त्वाची नोटीस ही एम सी सीकडनं पब्लिश करण्यात आली. ही नेमकी नोटीस काय आहे, त्यामध्ये कुठले मुद्दे आहेत, याचा डायरेक्टली महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रोसेससोबत काय संबंध आहे, हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. एम सी सीकडनं दरवर्षी एक शेड्यूल पब्लिश होतं, जे की ज्याच्यामध्ये ऑल इंडियाचं जे काय राऊंड कंडक्ट होतील त्याला पॅरलल त्या त्या स्टेटची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. हालाकी याच्यामध्ये काही स्टेटची प्रवेश प्रक्रिया वेगळ्या पद्धतीनं राबवली जाते, तिथं मुलांची बऱ्याचदा अडचणही होते. परंतु महाराष्ट्र स्टेट बऱ्याचदा एम सी सीचं जे शेड्यूल असतं त्याला बरोबर फॉलो करतं आणि बऱ्याचदा मग ऑल इंडियाचं जेव्हा पहिलं राऊंड असतं, त्याच्यानंतर जेव्हा ऑल इंडियाचं सेकंड राऊंड असेल तेव्हा महाराष्ट्राचं पहिलं राऊंड असेल, असे एक पॅरलल ही व्यवस्था असते. आणि यापूर्वी जे एम सी सीनं जे शेड्यूल पब्लिश केलेलं होतं त्या शेड्यूलनुसार चौदा तारखेपासून वीस तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया, चॉईस फिलिंग, सेक्युरिटी डिपॉझिट भरणं ही प्रक्रिया होती. परंतु आता याच्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे. काही डेटमध्ये जे ते चेंजेस आहेत ते काय आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं जे ऑल इंडियाचा जो राऊंड आहे पहिला, चौदा ऑगस्टपासनं तेवीस ऑगस्टपर्यंत हा पहिला राऊंड असेल आणि याच्यानंतर या विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रक्रियेसाठी जो वेळ दिलेला आहे तो एकोणतीस ऑगस्टपर्यंत दिलेला आहे. यानंतर त्याच दरम्यान महाराष्ट्राचा जो स्टेट काउन्सिलिंगचा राऊंड आहे तो एकवीस ऑगस्टपासनं एकोणतीस ऑगस्टपर्यंत असेल आणि या विद्यार्थ्यांना जॉईन करण्यासाठी जो आहे तो फिफ्थ सप्टेंबरपर्यंत वेळ दिलेला आहे. म्हणजे पहिला राऊंड ऑल इंडियाचा चौदा तारखेपासून तेवीस ऑगस्टपर्यंत कंडक्ट होईल आणि महाराष्ट्र स्टेटचा एकवीस ऑगस्टपासून एकोणतीस ऑगस्टपर्यंत कंडक्ट होईल. म्हणजे या दरम्यानच्या काळामध्ये विद्यार्थ्यांचे चॉईस फिलिंग होतील, अलॉटमेंट होतील आणि रिपोर्टिंगसाठी त्यांना फिफ्थ सप्टेंबरपर्यंत विद्यार्थ्यांना वेळ असेल. आता बऱ्याचदा काही विद्यार्थी स्टेटमध्ये अप्लाय करतात, ऑल इंडिया कोट्यातही अप्लाय करतात, तर त्या त्या राऊंडच्या ज्या सिलेक्शन लिस्ट आहे किंवा जॉईन कॅन्डिडेटच्या ज्या रिपोर्टिंग केलेल्या कॅन्डिडेटच्या लिस्ट आहे त्या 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 सी ई टी सेलला किंवा त्या त्या स्टेटच्या ज्या कॉम्पिटंट ऑथॉरिटी आहे, ज्या ॲडमिशन प्रोसेस कंडक्ट करतात त्यांना शेअर करण्याचा नियम आहे. त्यानुसार ह्या डेटसुद्धा ॲडिशनली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर जो सेकंड राऊंड आहे ऑल इंडियाचा एम सी सीच्या वतीनं जो कंडक्ट होईल तो पाच सप्टेंबरपासून तेरा सप्टेंबरपर्यंत कंडक्ट होईल आणि या ठिकाणी ॲडमिशन मिळालेल्या मुलांना वीस सप्टेंबरपर्यंत जॉईनिंग करावं लागेल.
याला पॅरलल महाराष्ट्र स्टेटची जी काउन्सिलिंग प्रक्रिया असेल ती अकरा सप् सप्टेंबरपासून वीस सप्टेंबरपर्यंत, म्हणजे दुसरा राऊंड महाराष्ट्राचा कंडक्ट होईल आणि या ठिकाणी सव्वीस सप्टेंबरपर्यंत विद्यार्थ्यांना जॉईन करावं लागेल. त्यानंतर जो राऊंड थ्री आहे ऑल इंडियाचा तो असेल वीस सप्टेंबरपासून पाच ऑक्टोबरपर्यंत, रिपोर्टिंग असेल बारा ऑक्टोबरपर्यंत. यानंतर स्टेटचा जो तिसरा राऊंड आहे तो थर्ड ऑक्टोबरपासून असेल ट्वेल्थ ऑक्टोबरपर्यंत, रिपोर्टिंग असेल अठरा ऑक्टोबरपर्यंत. म्हणजे महाराष्ट्राचे जे मुख्य तीन राऊंड आहे ते साधारण पहिला एकवीस ऑगस्टपासून एकोणतीस ऑगस्टपर्यंत, ॲडमिशनची डेट असेल पाच सप्टेंबर, दुसरा अकरा सप्टेंबर ते वीस सप्टेंबरच्या दरम्यान, रिपोर्टिंग असेल सव्वीस सप्टेंबरपर्यंत, तिसरा राऊंड थर्ड ऑक्टोबरपासून बारा ऑक्टोबरपर्यंत आणि रिपोर्टिंग असेल अठरा ऑक्टोबरपर्यंत. म्हणजे मेजर ॲडमिशन जे एम बी बी एसच्या विशेषतः संदर्भाने किंवा बी डी एसच्या संदर्भाने हे अठरा ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पूर्ण होतील. त्यानंतर एक ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंड, शेवटचा राऊंड जो म्हणूया आपण त्याला, तो सोळा ऑक्टोबरपासून तेवीस ऑक्टोबरपर्यंत असेल ऑल इंडियाचा. त्याला पॅरलल महाराष्ट्राचा राऊंड एकवीस ऑक्टोबरपासून पंचवीस ऑक्टोबरच्या दरम्यान कंडक्ट होईल आणि या विद्यार्थ्यांना रिपोर्टिंगसाठी तीस ऑक्टोबरचा वेळ दिलेला आहे. आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्रासह देशभरातील एम बी बी एसच्या ॲडमिशनच्या संदर्भानं ही तीस ऑक्टोबर ही कट ऑफ डेट असेल. याच्यामध्ये जर सीट्स वेकंट राहिल्या, रिपोर्ट झाल्या नाही तर कदाचित एखादा राऊंड पुढे ॲड होऊ शकतो, तो ऑल इंडियातसुद्धा आणि तो महाराष्ट्रातसुद्धा. परंतु जवळजवळ नाईंटी नाईन पर्सेंट प्रवेश प्रक्रिया या दरम्यानच्या काळात संपेल. त्याहीपेक्षा महत्त्वाचं, कॉलेज कधी सुरू होतील तर त्याचीसुद्धा डेट एम सी सीनं या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. क्लासेस जे आहेत ते फर्स्ट ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू होतील. म्हणजे जो सेकंड राऊंडचा रिपोर्टिंगचा टायमिंग आहे, सेकंड राऊंडला जेव्हा रिपोर्टिंग संपते आहे सव्वीस सप्टेंबरला, महाराष्ट्र स्टेटची सांगतोय, तर त्यानंतर एक ऑक्टोबरपासून मुलांचे कॉलेज चालू होतील. म्हणजे जे मेजर ॲडमिशन पहिल्या दोन राऊंडमध्ये होतील यांचे कॉलेजेस, जे कॉलेज रि मुलं रिटेन करतील किंवा फायनल करतील त्या सगळ्या मुलांचे क्लासेस जे ते एक एक ऑक्टोबरपासून सुरू होतील. आता यातून एक खूप सोपा मेसेज महाराष्ट्राच्या मुलांनी घ्यायचा आहे की महाराष्ट्राचा पहिला राऊंड, ज्याला आपण विशेषतः चॉईस फिलिंग म्हणूया, चॉईस फिलिंग एकवीस सप्टेंबरपासनं एकवीस सप्टेंबरपासून पुढे एक चार पाच दिवस मिळतील. त्यानंतर एकोणतीस तारखेला किंवा त्याच्या अगोदर एखाद दिवस अलॉटमेंट येईल आणि पाच सप्टेंबरपर्यंत आपल्याला ॲडमिशन घ्यायचे असतील. मग रजिस्ट्रेशन कधी सुरू होतील? तर रजिस्ट्रेशन जे आहे तर साधारण ऑल इंडियाचा जो राऊंड आहे आता चौदा तारखेपासून त्याच्या आसपास किंवा त्याच्या एखाद दोन दिवस उशिरा हे महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल.
त्यानंतर एस एम एल येईल आणि मग नंतर चॉईस फिलिंग सुरू होईल. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी ही वाट पाहत होते की महाराष्ट्रातील एम बी बी एसचे मेडिकलचे ॲडमिशन केव्हा सुरू होतील, तर त्याचं उत्तर या एम सी सीच्या महत्त्वाच्या नोटीसमुळे मिळालेलं आहे. साधारण एकवीस तारखेपासून महाराष्ट्राची प्रक्रिया चालू होईल, परंतु होऊ शकतं की रजिस्ट्रेशन प्रक्रिया त्याहीपेक्षा अगोदर सुरू होऊ शकते आणि साधारण पंधरा सोळा तारखेला जर रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली तर एकवीस बावीस तारखेपासून चॉईस चॉईस फिलिंग वगैरे किंवा प्रेफरन्स फॉर्म भरणं जे आहे ते सुरू होऊ शकतं. याचं डिटेल शेड्यूल महाराष्ट्र सी टी सेलच्या वेबसाईटवर आपल्याला लवकरच पाहायला मिळेल, कारण आता हे जे शेड्यूल आहे यालाच बऱ्याचदा महाराष्ट्र सी टी सेल फॉलो करतं. तर आपण बघूया महाराष्ट्र सी टी सेलच्या वतीनं काय अपडेट येतात लवकरच. तुर्तास ही एक महत्त्वाची नोटीस जी आपल्याला मी व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी शेअर केली. सध्या प्रवासात आहे, परंतु एक महत्त्वाची अपडेट असल्यामुळं आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. धन्यवाद.